एकशे अठ्याहत्तरवा योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह एक आदर्श सप्ताह व्हावा ही आपल्या सर्वांची जबाबदारी. कडूभाऊ काळे. वैजापूर तालुक्यातील देवगाव शनी रामेश्वर सप्तकृषी या ठिकाणी होणारा एकशे अठ्याहत्तरवा योगीराज गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह या सप्ताहाचे अध्यक्ष हिंदू धर्मरक्षक सरला बेटाचे महंत पीठाधीश हभप गुरुवर्य रामगिरीजी महाराज, उपाध्यक्ष हभप प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली तसेच हभप संदीपानजी महाराज गुरुजी, हभप योगेंद्र गिरीजी महाराज, हभप मधुकरजी महाराज विश्वस्त सरला बेट यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार असून या सप्ताहाच्या नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी नागेबाबा उद्योग समूहाचे अध्यक्ष कडूभाऊ काळे यांनी मार्गदर्शन केलं. तरुण वर्गाचा सहभाग हा या सप्ताहाचा मुख्य केंद्रबिंदू असून जास्तीत जास्त तरुणांनी याबाबत सहभाग घ्यावा असे देखील त्यांनी आवाहन यावेळी केले. राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब कमलपूर बंधाऱ्याचे काम युद्ध पातळीवर सुरू करून पूर्णत्वाकडे वाटचाल आहे. त्यांचं देखील सप्तकृषीच्या वतीनं आभार मानण्यात आले. वैजापूर तालुक्याचे आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांनी देखील संपूर्ण यंत्रणा कामाला लावलेली आहे. वीज, पाणी आणि रस्ते या मूलभूत समस्या असून त्यांच्या सर्वांनी निराकरण करावं असं देखील यावेळी कडूभाऊ काळे यांनी सांगितलं. श्रेयवादाची लढाई नको, चमकणारा हा चमकणारच. वेडे होऊन धर्म कार्य पार पाडा. वारकरी आणि शिस्तप्रिय असतो, त्यांचे सर्वांनी अनुकरण करा. प्रत्येकाने आपल्या डोक्यात टोपी घातली पाहिजे अशी तरुणांची इच्छा आहे, अशी उपस्थित असणाऱ्या भाविकांनी इच्छा व्यक्त केली. प्रत्येक भाविक हा गंगागिरी महाराजांचा प्रसाद मिळावा ही अपेक्षा करतो. महाप्रसादाशिवाय कोणीही वंचित राहू नये ही आपल्या सर्वांची जबाबदारी. त्यासाठी प्रत्येक विभागाच्या कमिटी स्थापन करा, अशा अतिशय सूक्ष्म अशा सूचना यावेळी कडूभाऊ काळे यांनी दिल्या. या प्रसंगी माजी अर्थ बांधकाम सभापती अविनाश पाटील गलांडे, सरला बेटाचे विश्वस्त सुनील भाऊ रकटे उपस्थित होते. सप्तकृषीच्या वतीनं कडूभाऊ काळे यांचे आभार व्यक्त करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra चोवीस तास न्यूज साठी सप्ताह प्रतिनिधी रवींद्र पवार, वैजापूर.